नमस्कार मंडळी, तर आज बनवूया गव्हाच्या चिकाची कुरडई आणि अगदी पांढरी शुभ्र काचासारखी ही कुरडई कशी बनते ती आज तुम्हाला कळेल. म्हणजे एक सिक्रेट पदार्थ यामध्ये आपण घालूया आणि मस्तपैकी अशा कुरडया घरीच बनवूया. तर दोन किलोच्या प्रमाणात ह्या कुरडया आज इथं आपण बघणार आहोत. तर संपूर्ण recipe बघा, recipe आवडली तर लाईक करा व सोबतच चॅनलला म्हणजेच आर आर cooking मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. तीन दिवस गहू छान भिजत घातले. भिजल्यानंतर चौथ्या दिवशी आपण आता याचं चीक पाडणार आहोत. तर मिक्सर जारमध्ये थोडं थोडं पाणी घालत गव्हांना वाटून घेऊया. आणि जसं आपण गहू संपूर्ण वाटून घेतो तर भरपूर पाणी टाकायचं आणि पाणी टाकल्यानंतर आता या गव्हाचा चीक आपल्याला काढायचा आहे. व्यवस्थित गाळणी ठेवून व्यवस्थित चीक गाळून पिळून घ्या. वस्त्रगाळ करून किंवा गाळणीने दोन ते तीन वेळा गाळल्यानंतर पांढरा शुभ्र हा चीक तयार होतो. संपूर्ण सविस्तर recipe तुम्हाला चॅनलवर जाऊन मिळेल. आता थोडक्यात ही recipe मी एक्सप्लेन केलेली आहे. तर हा चीक आपल्याला एका प्रमाणानुसार वापरायचा आहे. तर त्यासाठी एक भांडं मी फिक्स केलेलं आहे आणि हा जो संपूर्ण चीक आहे तो दोन किलो गव्हाचा आहे आणि एक मोठं पातेलं भरून हा चीक तयार झालेला आहे. आता त्याच पातेल्याच्या मापाने आपण पाणी देखील मोजायचं. तर चूल पेटलेली आहे छानपैकी, एक पसरट भांडं त्यावर ठेवलेलं आहे आणि ज्या भांड्याच्या मापाने आपण चीक मोजला त्याच भांड्याच्या मापाने दोन भांडी आपण यात पाणी टाकलेलं आहे. पाणी गरम होईल तोपर्यंत दोन चमचे मीठ व मिठासोबतच पांढरी शुभ्र कुरडई येण्यासाठी यामध्ये आपण घालूया सवागी. म्हणजे तुरटीप्रमाणे हा पदार्थ दिसायला असतो पण याला सवागी म्हणतात. कोणत्याही मसाला सेंटरमध्ये तुम्हाला हा पदार्थ मिळेल. यामुळे कुरडई छान पांढरी शुभ्र येते आणि दुसरं म्हणजे अगदी डबलने कुरडई फुलते. आता दुसरीकडे पाण्याला छान उकळी आलेली आहे तेव्हा वाटीमध्ये काढलेले मीठ व सवागी आपण या गरम पाण्यात टाकलं. आता चीक घेरण्याच्या आधी चुलीमध्ये लाकडं आपण कमी करून घेतलेली आहे, म्हणजे जाळ कमी करून घ्यायचा आणि पाण्याचं टेम्परेचर कमी करण्यासाठी यामध्ये थोड्या प्रमाणात पाणी टाकायचं, म्हणजे असं शिंपडायचं, म्हणजे पाणी हे थोडं प्रमाणात थंड होतं. तर अशा या पाण्यामध्ये आपल्याला चीक घेरायचा असतो. तर चीक घेरताना अगदी काळजीपूर्वक आणि भराभर हा घेरावा लागतो. म्हणजे चुलीचा जाळ कमी करायचा, पाण्याचं टेम्परेचर कमी करायचं आणि मगच चीक यात टाकायचा आणि भराभर एका डायरेक्शनने हे फिरवत जायचं. आणि फिरवताना लक्षात घ्यायचं यामध्ये गाठी व्हायला नको, लम्प्स व्हायला नको, म्हणून भराभर हे फिरवत तुमच्या लक्षात येत असेल काही मिनिटात, अगदी अवघ्या दोन ते तीन मिनिटांमध्ये चीक घट्टसर व्हायला लागलेला आहे आणि बऱ्यापैकी हा घट्ट होतो, म्हणजे हलवताना देखील खूप ताकद आपल्याला लागते. अशा प्रकारे हा चीक घट्ट होतो. आणि मंडळी, जसा हा घट्ट होत जातो तसतसा हा शिजला गेलेला पाहिजे, म्हणजे याचा कच्चापणा देखील आपल्याला काढायचा असतो.
जसा चार ते पाच मिनिटांनंतर हा चीक संपूर्ण मिक्स झालेला आहे, बऱ्यापैकी घट्टपणा याने पकडलेला आहे. तर आता सर्व बाजूंनी म्हणजेच आलटून पालटून खालच्या दिशेने वरच्या दिशेने व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यावा. चुला जाळ लावावा आणि एकदा याची वाफ काढून घ्यावी. तर आता यावर आपण झाकण ठेवूया आणि पाच मिनिटांनंतर पुन्हा आपण याला चेक करूया. तर पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता याला अशी एक चकाकी आलेली आहे आणि असा पांढरा शुभ्र अगदी काचासारखा हा चीक तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे चूलवर चीक बनवण्यासाठी सुमारे दहा मिनिटाचा अवधी आपल्याला लागलेला आहे. आता कुरडया गाळण्यासाठी इथं दोन प्रकारच्या चकत्या असतात, एक थोडी जाड असते आणि एक बारीक असते. तर बारीक चकतीचा आपण आज वापर करूया. तर साच्याला चकती फिट करून घेतलेली आहे आणि साच्यामध्ये आपण हा चीक आता भरून घेऊया. तर मंडळी इथं काही टिप्स तुमच्यासाठी खास, म्हणजे जेव्हा आपण कुरडई बनवतो तेव्हा जो चीक आहे हा हा अगदी गरम असतानाच कुरडया बनवा, म्हणजे कुरडया खूप छान बनतात. आणि दुसरं म्हणजे इथं शेजारी एक पाण्याचं भांडं तुम्हाला दिसत आहे, त्याचा वापर तुम्ही नक्की करा. म्हणजे चीक हा साच्यामध्ये अगदी दाबून भरा. दाबून चीक भरल्यामुळे कसं आहे, सलग आपली कुरडई निघते, तुटत नाही आणि आकारबद्ध कुरडया बनतात. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता हे साचे अगदी परफेक्ट भरलेले आहेत आणि कुरडया अगदी काचासारख्या पांढऱ्या शुभ्र इथं बनत आहे. कारण आपण एक सिक्रेट पदार्थ म्हणजे सवागी यात घातलेली आहे, ती तुम्हाला कोणत्याही मसाला सेंटरमध्ये नक्कीच मिळेल. आणि जर तुम्हाला रंगीत कुरडया आवडत असेल तर अशा प्रकारे चिकामध्ये तुम्ही थोड्या प्रमाणात रंग टाका आणि रंगीत कुरडया देखील बनवू शकतात. तर अशा प्रकारे आपल्या या छान कुरडया बनत आहे. तर काही कठीण नाही, जर काही या दिलेल्या टिप्सचा तुम्ही वापर केला तर अशा नक्कीच तुमच्या कुरडया बनतील. तर काही वेळातच तुम्ही बघू शकताय मस्त भराभर या कुरडया तयार झालेल्या आहेत. काही पांढऱ्या काही रंगीत आहेत, म्हणजे तुम्हाला ज्या प्रकारे आवडत असतील त्या प्रकारे तुम्ही बनवू शकतात. सुमारे पाच ते सहा तासानंतर या छानपैकी वाळल्या आहेत. तरी दोन दिवस कडकडीत उन्हात तापल्यानंतरच या स्टोअर कराव्या, म्हणजे वर्षभर छान टिकतात. तर आता या कुरडया रंगीतही खूप छान आहे आणि पांढरी शुभ्र कुरडई तर विचारूच नका. तळल्यानंतर अगदी डबलने ही कुरडई फुलते आणि जशी दिसायला आहे तशी खायलाही खूप चविष्ट असते. अगदी तोंडात टाकता बरोबर ही कुरडई विरघळते, इतकी ही चविष्ट असते. तर मंडळी अशा या परफेक्ट कुरडईसाठी लाईक बनतो, तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा व अशाच परफेक्ट recipe नेहमी बघण्यासाठी आर आर cooking मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अशाच नवनवीन recipe नेहमीच बघायला मिळतील. तर चला मंडळी, भेटू आपल्या पुन्हा अशा छान नवीन परफेक्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.